श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय बावीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची चरणा कर संपुट जोडून विनवित असे पर्यसा. मागे कथन निरोपिले श्री गुरु गाणगापुरा आले, पुढे केवी वर्तले ते विस्तारावे दातारा. ऐकोनी शिष्याचे वचन सांगे सिद्ध संतोषन, म्हणे शिष्य तुची सगुण गुरुकृपेचा बाळका. पुढे झाली अनंत महिमा सांगता असे अनुपम्या. श्री गुरु आले गाणगा ग्रामा, राहिले संगमी गुप्तरूपे. भीमा उत्तर वाहिनीसी अमरजा संगम विशेषी, अश्वत्थ वृक्ष पर्यसी महास्थान वरदभूमी. तया स्थानी श्री गुरुमूर्ती होते गौप्य रूपे आरती, तीर्थमहिमा करणे ख्याती भक्तजन तारणार्थ. ऐसा संगम मनोहरू तेथे वसती श्री गुरु श्रीमूर् त्रिमूर्तीचा अवतारू गौप्य होय कवने परी. वस्ती अरण्य संगमासी जाती नित्य भिक्षेसी, तया गाणगापुरासी मध्यान्ह काळी अवधारा. तया ग्रामी द्विजवर असती एकशत घर, होते पूर्वी अग्रहार वेदपाठक ब्राह्मणांसी. तयामध्ये विप्र एक राहत असे सुलक्षणी देख, त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. वर्तत असते दरिद्रेसी असे एक वांज महिषी व्यसन घातली असे नक नाकासी दंतहीन अतिवृद्ध. नदी तीरी मळी यासी क्षार मृत्तिका वहावयासी, नित्य दाम देती त्यासी मृत्तिका क्षार वहावया. तेने द्रव्ये वरो घेती येणे रीती काळक्रमिती श्री गुरुनाथ अति प्रीती जाती भिक्षेसी त्याचे घरी. विप्र समस्त निंदा करती कैसा यती आला म्हणती, आम्ही ब्राह्मण असो श्रौती न ये भिक्षेसी आमुचे घरी. नित्य आमच्या घरी देखा विषय पात्र अनेक शाखा, असे त्यजून यती ऐका जातो दरिद्रयाचे घरी. भक्तवत्सल श्री गुरुनाथ प्रपंचरहित परमार्थ, सेवक जनाकृतार्थ करणे असे आपुले मनी. पाहे बा विदुराची या घरा प्रीती कैसी शाडगर धरा, दुर्योधन राजद्वारा कधी न वचे परियसा. सात्विक बुद्धी जे वर्तती त्यावरी श्री गुरुची अतिप्रीती, इह सौखी अपरागती देती आपुले भक्तांशी. जरी कोपे एखाद्यासी भस्म करील पर्यसी, वर देता दरिद्रयासी राज्य देईन क्षितिजे. ब्रह्मदेवे आपल्या करे रीती असती दृष्टाक्षरे, श्री गुरु चरण संपर्क शिरे दृष्टा दुष्टाक्षरे ती शुभ होती. ऐसे ब्रीद श्री गुरूंचे वर्णू न शके आमचे वाचे. थोर पुण्य त्या ब्राह्मणाचे श्री गुरुमूर्ती जाती घरा. वर्तता ऐसे एके दिवशी न मिळो वरो त्या ब्राह्मणाशी. घरी असे वांज म्हैशी नेली नाही मृत्तिकेला. तया विप्र मंदिरासी श्री गुरु आले भिक्षेसी. महा उष्ण वैशाख मासी मध्यानकाळी पर्येसा. ऐसे श्री गुरु कृपामूर्ती गेले द्विजग्रहाप्रती. विप्र गेला याचकवृत्ती वनिता त्याची घरी असे. भिक्षा म्हणता श्री गुरुनाथ आली पतिव्रता धावत. साष्टांगेसी दंडवत करती झाली तये वेळी. नमन करुणी श्री गुरुशी विनवित असे करुण वचनेसी. आपला पती याचकेसी गेला असे अवदारा. उत्कृष्ट धान्य घरी बहुत घेऊन येईल पती त्वरित. तव वरी स्वामी बैसा म्हणत पाट घातला बैसावया. श्री गुरुमूर्ती हास्यवदन बसते झाले सुवासने. तया विप्र श्रेयसी म्हणे क्षीर काओ न घालीसी. तुझ्या द्वारी असता म्हैशी क्षीर काओ न घालीसी. भिक्षेसी आमुते तुवा चाळवीसी नाही वर म्हणून या. श्री गुरुवचन ऐकोन विप्रवनिता करी नमन वांज म्हैशी दंतहीन. वृद्धाप्य झाले तियेसी. उपजले आमचे घरी वांज झाली दगडापरी. गाभा नवे कवने परी रेडा म्हणून पोसितो. याची कारणे तियेसी व्यसन घाली ती परियेसी. वहावया मृत्तिकेसी तेने आमचा योगक्षेम. श्री गुरु म्हणती तियेसी मिथ्या काओ बोलसी. त्वरित जाऊन या मैपीसी दोहोनी आणि क्षीर आम्हा. ऐसे वचन ऐकोनी विश्वास झाला तिचे मनी. कश काष्टपात्र घेऊन गेली ऐका दोहावया. श्री गुरुवचन कामधेनू विप्रवनिता जाता क्षण. दुहिली क्षीर संतोषन भरली पात्रे दोन तयावेळी. क्षीर घेऊन घरात आली पतिव्रता धावत त्वरित. तापविती झाली अग्नित सेवेची निववी परियसा. परिसोनी स्वामींचे वचन घेऊन आली क्षीर भरण. प्राशन करी श्री गुरुराना अति संतोषे करुनिया. संतोषोनी गुरु श्री गुरुमूर्ती वर देती अति प्रीती. तुझे घरी अखंडिती लक्ष्मी राहो निरंतर. पुत्र पौत्रे स्त्रियायुक्त तुम्हा होईल निश्चित. म्हणून निघाले त्वरित संगमी आपुले स्थानाशी. श्री गुरु गेले संगमाशी आला विप्र घरासी. ऐकता झाला विस्तारेसी महिमा श्री गुरु नरसिंहासी. म्हणे अभिनव झाले थोर होईल ईश्वर अवतार. आमचे दृष्टी दिसे नर परमपूज्य तोची सत्य. विप्र म्हणे स्त्रियेसी गेले आपले दारिद्र्य दोषी.
भेटी झाली श्री गुरुशी सकळाभीष्टे साधली. म्हणून मनी निर्धार करीती भेटी जाऊ कैसा यती. हाती घेऊन आरती घेती गेली दंपती संगमासी. भक्तिपूर्वक श्रीगुरुची पूजा करती विधीसी संतोषोने श्रीगुरु तयासी पुनरपि वर देते झाले. येणे परी द्विजवर लादला जैसा झाला वर कन्यापुत्र लक्ष्मी स्थिर पूर्णायुषी झाले जाण. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार ऐकता होय मनोहर दैन्य वेगळा होय त्वरित. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे वंद्यमहिषी दोहनम नाम द्वा द्वाविंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या शेहेचाळीस.